तुम्ही पाहत आहात विधानसभा निवडणूक काळात वर्धा विधानसभा क्षेत्रात वाढलेली टक्केवारी ही संशयास्पद आहे पंचेचाळीस दिवसाच्या आत निवडणूक आयोगाला डेटा आणि सीसीटीव्ही फुटेज मागितले असतानाही वर्ध्याच्या काँग्रेस उमेदवाराला ते दिल्या गेले नाही त्यामुळे वर्ध्यात वोट चोरी झाल्याचा आरोप काँग्रेस उमेदवार शेखर शेंडे यांनी केला आहे वर्ध्यात व्होट चोरीच्या मुद्द्यावरून काँग्रेसकडून बाईक रॅली काढत लक्ष वेधण्यात आले आरवी नाका बाईक बाईक रॅली काढण्यात आली ही बाईक रॅली पावडे चौक छत्रपती शिवाजी चौक बजाज चौक मार्गे महात्मा गांधी पुतळ्याजवळ पोहोचली घोषणाबाजी करीत निवडणूक काळात महाराष्ट्रात झालेल्या व्होट चोरीच्या मुद्द्याकडे लक्ष वेधण्यात आले आहे मदे चे कर, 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 News, Karita, Mahajan, या रॅलीमध्ये काँग्रेसचे नेते शैलेश अग्रवाल जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर सुधीर पांगुळ बाळा माऊसकर श्रीकांत राजेश राजूरकर विशाल मनीषाताई मेघे पदाधिकारी उपस्थित होते एन न्यूज मराठी सचिन महाजन वर्धा मी वर्धा विधानसभेचा काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार होतो आणि यावेळेस मला निश्चित वाटत होतं की जे देशातलं वातावरण होतं लोकसभेचं वातावरण पाहता महाराष्ट्रामध्ये या काँग्रेसच्या राष्ट्रवादी महाविकास आघाडीच्या सीटात उमेदवार निवडून आले निश्चितपणे काँग्रेसचा विजय होता परंतु अचानकपणे एका रात्रीमधून का घडून आलं कारण की उमेद मतदानाची टक्केवारी वाढून गेली आम्ही इलेक्शन कमिशन आयोगाला सेव्हनटीन सी आणि सी सी टी व्ही फुटेज पंचेचाळीस दिवसाच्या आत मागितलेले आहे त्याचे माझ्या जो रिसिप्ट कॉपी आहे कलेक्टर वर्धा इलेक्शन याला सुद्धा आम्ही दिलेल्या आहे आणि हायकोर्टात सुद्धा मिरिट पिटिशन टाकलेली आहे आणि मला यावेळेस पूर्णपणे निश्चितपणे वाटते की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोट चोरी झालेली आहे आमचे पक्षाचे अध्यक्ष पक्षाचे नेते राहुल गांधी आणि अध्यक्ष मान्य खरगे साहेब यांनी सुद्धा हा संसदेमध्ये मुद्दा मांडलेला आहे आणि ह्या देशामध्ये लोकशाहीच्या पद्धतीने जी हा देश जो आहे बाबासाहेबांनी आपल्याला लोकशाही दिलेली आहे ती लोकशाही नसून हुकुमशाही एका एक एका प्रकारे हुकुमशाही चालू आहे आम्हाला कुठेच न्याय मिळून नाही राहिला ना हायकोर्टात मिळत आहे ना सुप्रीम कोर्टात मिळत आहे तर आम्हाला यापुढे मला असं वाटतं की जनतेच्या जा कोर्टात जावं लागेल पुढे पाच वर्षानंतर आणि जनता आम्हाला न्याय देऊ शकेल तक्रारीचं काहीच उत्तर मिळालं नाही वरतून आम्ही इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला पत्र पाठवलं त्यांनी कलेक्टर वर्धेला पत्र सूचना दिलेल्या कलेक्टर वर्धाकडून काहीच सूचना आम्हाला अद्यापर्यंत मिळालेल्या नाही आमच्या पक्षाचे नेते काँग्रेस पक्षाचे नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी काही दिवसांत अगोदर पत्रकार परिषद घेऊन या वोट चोरीचा मुद्दा सगळ्या पुराव्यासही जनतेसमोर आणला तीन महिन्याच्या आधी चार महिन्याच्या आधी झालेल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये भरभरून मतदान महाराष्ट्रात भरभरून मतदान काँग्रेस पक्षाला महाविकास आघाडीला झालं तीन सहा महिन्यातच झालेल्या इलेक्शनमध्ये इथे कधी न होईल असा पराभव या इलेक्शन आयोगाच्या हस्तक्षेपामुळे झाला असा आमचा थेट आरोप आहे या इलेक्श पहिले भारतात सुप्रीम कोर्ट झालं इलेक्शन कमिशन झालं याच्यावर सगळ्या लोकांचा विश्वास राहत होता आज सुप्रीम कोर्टच इलेक्शन कमिशन हातात घेऊन इलेक्शनमध्ये हेरफेर केल्या जात आहे आणि हे सिद्ध झालं आहे जनतेचा हा अधिकार आहे लोकशाहीने दिलेला मताने आपला प्रतिनिधी निवडाचा त्यातच जर इलेक्शन कमिशन अशा प्रकारे हेरफेर करत असन तर ते जनतेला सहन होणार नाही ही इंग्रजाच्या पेक्षा कट्टर अशी आणीबाणी आज आपल्या देशात लागू पाहिली आहे या संविधान विरोधी सरकारचा मोदी सरकारचा आम्ही निषेध करण्यासाठी आणि वोट चोर गद्दी छोड यांनी उतरून पुन्हा एकदा इलेक्शन घेतलं पाहिजे याच्यासाठी आम्ही आज हे सह्याची मोहीम सुरू केलेली आहे देशभरात चोरी करून हे सरकार सत्तेत आहे देशातल्या कोणत्याही मतदारसंघातली मतदार या दिवसला त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी घोळ आढळून येणार आहे अशी परिस्थिती आहे या ठिकाणी वर्धा जिल्ह्याचा जर विचार केला तर पंधरा दिवसाआधी तुम्हाला मी मतदार या द्या प्रात्यक्षिकासह दाखवल्या होत्या त्यानंतर आम्ही अजून मतदार याद्यांचा अभ्यास केला तर त्याच्यामध्ये सुद्धा या मतदार याद्यांमध्ये इन्स्टिट्युशनल मत सुद्धा दिसली आहे जे मतदान इतकं नाहीच आहे आणि दुबार तिबार मतदान झालाय आणि दुबार तिबार मतदान जे झालंय ते चेक करण्यासाठी आम्हाला सीसीटीव्ही फुटेजेस पाहिजे ते फुटेजेस देण्यासाठी सातत्याने नकार दिला आणि त्या लोकांनी डिफेन्स घेतला की पंचेचाळीस दिवसाच्या आज जर तुम्ही सीसीटीव्ही फुटेजेस मागितले तरच आम्ही तुम्हाला फुटेजेस देऊ असं इलेक्शन कमिशनचं म्हणणं आहे तर वर्धेचे जे आमचे पराभूत उमेदवार आहे शेखर शेंडेजी यांनी पंचेचाळीस दिवसाच्या आत सीसीटीव्ही फुटेजची मागणी निवडणूक आयोगाला केली आहे मात्र अद्याप सीसीटीव्ही फुटेज आम्हाला उपलब्ध करून देण्यात आले नाही तर माझा थेट इलेक्शन सेव्हन्टीन सी पण दाखल केलाय माझा थेट निवडणूक आयोगावरती हा आरोप आहे की तुम्ही या चोरीत सहभागी होऊन या ठिकाणी तुम्ही निवडणुका जिंकून देण्याचं काम सत्ताधारी पक्षाला केलेलं आहे आमचे जे उमेदवार आहेत ते पराभूत झालेले नाही तर वोट चोरीचा इन्फ्लुएन्स आणि इफेक्ट हा आमच्या उमेदवारांवर आलेला आहे म्हणून माझं हे म्हणणं आहे की जर तुम्ही चोरी केली नाही तर तुम्ही फुटेजेस का देत नाही तुम्ही चोरी केली नाही तर तुम्ही आमच्या आरोपांचं खंडन करायला समोर का येत नाही निवडणूक आयोग आणि सत्ताधारी पक्षांनी मी या वर्धा जिल्ह्याच्या मतदार याद्या घेऊन बसतो त्यांनी सुद्धा यावं आणि तपासावं की या ठिकाणी दुबार तिबार नावं आहे की नाही खेड्यापाड्यांच्या ना। लोकांचे शहरात नावं आहे की नाही दुसऱ्या मतदारसंघाच्या लोकांचे या ठिकाणी नाव आहे की नाही परप्रांतीय लोकांचे या ठिकाणी नावं आहेत की नाही आणि त्यांचे नाव त्यांच्याही ना मतदार येद्यांमध्ये आणि शे दोनशे पाचशे नावं चुकीनं ना आले एका मतदारसंघात किंवा जिल्ह्यात आपण समजू शकतो मात्र हजारोंच्या संख्येने चुकीचे नावं कसे येतात आणि चुकून मताचे गठ्ठेच्या गठ्ठे परप्रांतीयांचे कसे या संघात येतात हा मात्र संशोधनाचा विषय आता राहिलेला नाही हा विषय उघड झालाय यावरती काय उत्तर आहे ते उत्तर तातडीनं निवडणूक आयोगाने आणि सत्ताधारी पक्षांनी देणं अपेक्षित आहे